तरी बघा, आपल्या लग्नामध्ये फरीदा पाटील बाई आहे, ज्या शाळेच्या मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका आहे, तर त्यांनी आपल्याला छान असं गिफ्ट आणलं होतं. आणि ते ॲक्च्युली खरं लग्नामध्ये गिफ्ट तिकडेच राहिले होते चांदकमध्ये, त्यामुळे ते माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत ना, तर मी कधीच बघितले असते. तरी बघा, तुम्हाला दाखवते मी ते वाचून. सौ फरीदा पाटील मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदक. खूप छान सुंदर एकदम बोलतात ना, सुंदर अक्षरामध्ये त्यांनी लिहिलं आहे. चांदक, तालुका वाई यांचेकडून प्रियांका खामकर यांना सस्नेह भेट, दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस, हार्दिक शुभेच्छा. तर अतिशय त्यांचं हस्ताक्षर बघूनच असं वाटते की बापरे, त्यांचं ते प्रेम, त्यांनी त्याची मांडणी खूप छान स्वरूपामध्ये केली आहे आणि अं, मला तर आवडलं त्यांचं हे. आणि आपण गिफ्ट काय आहे ते बघूया. ते गिफ्ट म्हणजे त्यांनी एकदम बोलतात ना, छान असं दुकानात जाऊन की आता प्रियांका खामकर संसाराला लागली आहे, तर संसाराचीच एखादी गोष्ट देणार, तर म्हणून बघा त्यांनी छान असं ते ठेव गाई, त्यांनी छान असं आपल्याला चपातीचं भांडं दिलेलं आहे. ते चपातीचं भांडं आहे बघा, खूप सुंदर. आणि अं, हे हे भांडं आहे खूप छान प्रकारे, तर आपण बघूयात. तर हे बघा, आणि खरं त्याची क्वालिटी खरंच छान आहे, म्हणजे हेवी आहे आणि त्याच्यावरूनच कळतंय. तर इथे पण लिहिलं आहे बघ, सौ सौ फरीदा पाटील मॅडम यांच्याकडून प्रियांकास भेट म्हणून आणि दिनांक आहे तेरा सात पंचवीस. तर खूप छान आहे मॅडम, मला फार आवडलं ते. मग म्हटलं म्हटलं आवर्जून मी व्हिडिओ करेल आणि तुम्हाला तुमचं बोलतात ना असं प्रेम मी लक्षात ठेवेल आणि हे गिफ्टही लक्षात ठेवेल. तर thank you so much मला हे गिफ्ट स्वरूपात तुमचं प्रेम दिल्याबद्दल thank you. आणि लग्नाला दोघं तुम्ही सर आणि मॅडम दोघं आलात, कारण ओळख फक्त मॅ मॅडमशी आहे, पण सरसुद्धा आले तर त्यांचंही विशेष कौतुक आहे. फक्त व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघून प्रत्यक्षात भेट आमची लग्नामध्येच झाली, त्यामुळे thank you so much आल्याबद्दल तुम्ही दोघंही. Thank you.